गोवा म्हणजे निसर्गाने मानवाला बहाल केलेला सुंदर दागिनाच. वर्षभर पर्यटकांची प्रचंड गर्दी खेचणाऱ्या गोव्याने स्वतःचे वेगळेपण जपले आहे. तेथील निसर्गरम्य ठिकाणे पर्यटकांना साद घालतात. या ठिकाणांना ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली असेल तर मग सोन्याहून पिवळे. अशा ठिकाणांपैकी एक आहे सप्तकोटेश्वर. रमणीय आणि शांत परिसर, चहूबाजूंनी डोंगरांनी वेढलेले हे शंकराचे जुने मंदिर. त्यास गोव्याच्या शैलीनुसार एक मोठी दीपमाळ आणि स्वच्छ व सुंदर परिसर लाभला आहे. गोमंतक. गोमंतक अर्थात गोवा हे एक एकेकाळी संपन्न अशा कदंब राजवटीचा एक भाग होता. श्री सप्तकोटेश्वर लब्धवर प्रसाद अशी बिरुदावली दिमाखात मिरवणाऱ्या कदंबांचे हे तीर्थक्षेत्र. पुढे पोर्तुगीज सत्ताधीशांकडून मंदिराची विटंबना झाली, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्या प्रसंगाचे वर्णन करताना शिलालेख मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कोरलेला आहे. श्री सप्तकोटेश शके पंधराशे नव्वद किलकाब्दे कार्तिक कृष्ण पंचम्यां सोमे श्री शिवराजा देवालयस्य प्रारंभः. पणजी, म्हापसा, डिचोली मार्गे नार्वे येथे जाता येते. मंदिरापर्यंत पक्का रस्ता आहे. गर्द झाडाझुडपात वसलेले हे मंदिर प्रेक्षणीय आहेच, पण त्याचे ऐतिहासिक महत्त्वही मोठे आहे. यामुळे सप्तकोटेश्वर दर्शनाने गोवा पर्यटन सार्थकी लागू शकेल. हर हर महादेव.
हे सप्तकोटेश्वराचं देऊळ तेरा नोव्हेंबर सोळाशे अडुसष्ट साली याची पायाभरणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वतीनं झाली आणि हे देऊळ आज साडेतीनशे वर्ष झाली. ह्या देव ह्या आपल्या पिंडीचं महत्त्व म्हणजे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना ह्याच्यावरती अभिषेक केलेला आहे. हे पूर्ण जे देऊळ दिसतंय हे देऊळ छत्रपती शिवाजी महाराजांना बांधलेलं आहे. आपल्याला हा वारसा मिळालेला आहे. आम्ही धन्य झालो कशाला तर नार नार्वे गावात ह्या बिचोली बिचोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन झालेलं. त्या त्यावेळेला पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि आम्ही जो वाचलो, आम्ही जो हिंदू राहिलो ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आम्हाला अभिमान आहे की ह्या अशा ह्या शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पावन झालेल्या या भूमीत आम्ही आहोत आणि हे देवस्थान मस्तपैकी देवस्थान, ऐतिहासिक देवस्थान छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हाला दिलं आहे. ह्या देवळाचा आम्ही पुरेपूर याचं रक्षण करणार.